तुम्हाला सगळ्या नवरीच्या नवऱ्याच्या सगळ्या वस्तू मिळतील, लग्नाच्या रिलेटेड असतील त्या. 100 रुपये जोडी.
तमामचे पूर्ण.
100 रुपयाला पूर्ण सेट आहे का ते? सुपाऱ्या आहेत सप्तपदीसाठी 100-100 रुपयाला.
100 रुपये.
शल दुल्हन केशर हळदी कलश आहे, 200 रुपयाला आहे फेटा.
दुलन केशर या लांबी आहे 200 रुपये. आमचे हार आहे, लग्नामध्ये पण घेऊन जातात.
नोटांचा हार आहे. रेडीमेड rukhwat पण मिळेल, करायची गरज नाही.
फेटा वगैरे फेटा ताट आहे.
मेहंदीचं हळदीचं हल्ली काय काय निघालं आहे नवीन, ती हां डबल भावामध्ये मिळतं आणि इथं एकदम तुम्हाला अगदी अर्ध्या किमतीमध्ये मिळतात वस्तू.
पाणी.
नमस्कार मंडळी, कसे आहात? मी आहे nita, nita फॅमिली या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर लग्न सराई जवळ आले आणि लग्न सराईसाठी ज्या ज्या काही गोष्टी लागतात, जे काही साहित्य लागतात ते स्वस्तामध्ये कुठे मिळतात तर ते दाखवण्यासाठी मी आलेली आहे नळबाजारामध्ये. इथे खूप छान अशा वस्तू मिळतात ज्या लग्न सराईच्या रिलेटेड असतात. तर बघूया आपण इथे काय काय वस्तू आहेत त्या. हे शॉप आहेत नळबाजारामध्ये आणि इथे तुम्हाला सगळ्या नवरीच्या नवऱ्याच्या सगळ्या वस्तू मिळतील, लग्नाच्या रिलेटेड असतील त्या.
मार्च.
तर कशा आहेत मुंडावळ्या वगैरे इथे?
हे 200 रुपये जोडी आहे, 100 रुपये जोडी आहे.
जोडी आहे का?
हा, लग्नाला जोडी लागतात ना ताई.
अच्छा, जोडी लागतात.
टीपी डिझाईन आहे, या वर्षातली नवीन टीपी डिझाईन आहे.
अच्छा, म्हणजे चांगलं वर्क केलेलं वगैरे आहे.
याला टीपी डिझाईन बोलतात ताई.
टिप्पी डिझाईन 200 रुपयाला.
ये क्या
काय काय आहे अजून? आणि हे कसे?
ले बेटा, इसको ले लेना.
बाशी मीठा पिला ना मॅडम मला सब हो गया बेटा.
बाशिंग कसे आहेत?
100 रुपये जोडी.
100 रुपये जोडी.
तमाम की पूर्ण
अच्छा, छान आहे. हे 150 रुपये जोडी. हे डायमंडमध्ये आहे पूर्ण.
ये नमक डाला है.
आणि हे बघा, हे पण बाशिंग आहेत, 200 रुपये जोडी आहे.
ये बघा, ये 200 रुपये. 250 वाला है, 200 वाला है.
250 रुपये, 200 रुपये जसे घेऊ तसे आहेत. आणि ते काय हे कसे फ्लावर्स आहे?
ये डालना, ये डालना. ये 100 रुपये.
100 रुपयाला पूर्ण सेट आहे का ते?
हा पूर्ण.
अरे वा, मस्त.
मुंडोली है, बाशिंग है, माप है, कटार है.
मुंडवळी बाशिंग आहे, मापटा आहे, ते कटार आहे, ते बघू शकता. इथे सगळ्या वस्तू आहेत. सुपाऱ्या आहेत सप्तपदीसाठी.
40.
छान सुपारी. कितीला आहे?
हे 150 रुपयाला 7 पीस असतात.
150 रुपयाला 7 पीस आहेत. चांगले छान असे सजवलेले आहेत. मस्त सुपाऱ्या आहेत.
हे आमचं लाईट रहने बेटा. हे बघा, हे आमचा बच्चू आहे.
हे बघा, बच्चूबाई गुलालवाले, बच्चूबाई बाशिंगवाले आहेत हे.
पण हे या वर्षातली सर्व टीपी डिझाईन एक नंबर असतात.
तर इथे सगळ्या गोष्टी लग्नाच्या रिलेटेड सगळ्या वस्तू मिळतात. मोत्याच्या मुंडावळ्या, तोरण, ओटीचे सामान, अंतरपाट, उपकरणे, टोपी, पताके, हळदी कुंकू वगैरे, ब्लाऊज, सगळं बाकी जे असतील ते, आणि परडी, कटार वगैरे खूप सारे वस्तू आहेत. आणि गणपतीचे पण सगळं सामान मिळतं का इथे? गणपती, दिवाळी, दसरा याच्यासाठी पण जे काही सामान लागतं ते आहे इथे. तर याचा ॲड्रेस आहे 38 मिर्झा गालिब मार्केट, लोबन गल्ली, Nalbajar, mumbai हा ॲड्रेस आहे. आणि यांचा नंबर पण इथे दाखवते मी आणि तुम्हाला डिस्क्रिप्शनला पण यांचा नंबर देते.
ईसा बक्षी दुकानच्या बाजूला.
तर अजून काय काय आहे लग्नाच्या ह्याच्यामध्ये हे दाखवा नळा.
लग्नाचा पूजेचा, हे लग्नाचा नारळ येतो.
हे कसं आहे?
हे सर्व टीपी डिझाईन आहे, 100 रुपये.
100-100 रुपयाला.
हां,
ओके, 100-100 रुपयाला आहे. हे बघा, हे बघा, कळस आहे छान असं सजवलेला.
हे लग्नाची कटार आहे, अंगालाची हळद आहे.
कितीला आहे हा?
ही आमची सर्वात प्रसिद्ध आहे. हे 200 रुपये. हे बघा, हे सर्व प्रसिद्ध आहे आमची.
स्पेशल दुल्हन केशर हळदी, आंबी हळद, आंबे हळद का?
ही दुल्हन केसर हल्दी, याला आंबी हल्दी बोलतात. हे पण टीपी कंपनीमध्ये आहे. हां हां, आंबी हळद.
हे कितीला आहे?
ही 250 रुपयाला पाव किलो.
250 रुपये पाव किलो.
पाव.
अच्छा, आणि हे काय मेहंदी आहे का?
हे मेहंदी येत आहे, हाताला केसाला लावतात ना.
केसल आणि हाताला. ही कशी किलो आहे?
हे 300 रुपये किलो आहे.
आणि हळद कशी किलो आहे?
हळद 200 रुपये किलो आहे, 300 रुपये किलो आहे.
नवरीची हळद आहे का ही?
हो हो, लग्नाची हळद.
अच्छा, आणि हे कसं आहे तांब्या?
कलर 200 रुपये ताई.
कलश आहे, 200 रुपये सजवलेला आहे. आणि हे सेट कसं आहे नवरीचं?
ते 150 रुपये, 200 रुपये.
150 रुपये, 200 रुपये असे सेट आहेत. आणि ओटीचे पण सगळं सामान आहे ह्याच्यामध्ये.
टेन्शन घेऊ नका, चंदा आहे माझ्याकडे.
हा,
ते करून
साडी आहे.
तर इकडे कट्यार वगैरे आहेत, बऱ्याच ज्या ज्या गोष्टी लागतात तर त्या पण आहेत. मुंडावळ्या तर भरपूर प्रमाणामध्ये आहेत इथे. कळस वगैरे पण आहेत, बघू शकता. आणि बाजूला पण इतर पण दुकान आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला सगळं सामान मिळेल. आणि इथे पण बघू शकता, या मार्केटमध्ये जर आलं तर तुम्हाला सगळं लग्नाच्या रिलेटेड ज्या ज्या वस्तू लागतात त्या सगळ्या इथे मिळून जातील. इथे परड्या वगैरे आहेत, फेटे पण आहेत नवऱ्याचे. फेटा वगैरे कैसा रहता है?
तर ते 200 वाले आहे, 300 वाले आहे.
300 वाला है, 100 वाला है.
200 रुपयाला आहे फेटा.
तर हां, होमाचं होम करतात ना, ते पण सर्व असतात ते.
लग्नाचं, पूजेचं, होमाचे वगैरे जेवढे साहित्य लागतात तर ते सगळे इथे मिळून जाते.
हवन सामग्री असते, समेधा, शेणी.
आणि हे काय, हे कसं आहे?
हे नोटांचे हार आहे, लग्नामध्ये पण घेऊन जातात आणि ते देवाचा पण घेऊन जातात.
<laughs> नोटांचा हार आहे. अच्छा,
हे गणेश चतुर्थीमध्ये लय चालतात ताई.
देवाला पण घ्या. अच्छा, किती किती आहे ते हे पैसे?
हां, मोठे मोठे कंठी बनवतात आम्ही नोटांचा. याच्यात 3000 रुपये लागले आहेत ताई.
3000 रुपये लागलेत. आणि मग देणार कितीला?
हे 3500.
3.5ला, म्हणजे 500 रुपये तुमची सगळी सजावट असेल. बरोबर.
ते नोटचा ब्लॅक पण द्यावा लागतात.
हां, बरोबर. तर असं सगळं इथे सगळं साहित्य आहे. ते पण बघू शकता, 10च्या बंडलचा बनवलेला आहे, काहीतरी हार बनवलेले आहेत. आणि ते गजरे वगैरे पण आहेत, बघू शकता. मस्त मस्त आहे सगळं सामान. अजून पण बऱ्याचशा गोष्टी, अगरबत्त्या पण आहेत का आतमध्ये?
अगरबत्ती, कापूर, धूप, भीमसेन कापूर ते सर्व असतं.
भीमसेन कापूर कसा आहे?
भीमसेन कापूर आहे ना तुम्हाला 250 रुपयाला पाव किलो.
250 रुपये पाव, म्हणजे 1000 रुपये किलो. अच्छा, इथे पण बरंच काय काय आहे सामान बघू शकता. इथे पण फेटे वगैरे आहेत नवऱ्याचे, छान असे. कैसे फेटा?
300.
300 रुपयाला फेटा आहे. आणि हा काय पुडा आहे का साखर पुड्याचा?
हो, साखर.
कसा आहे हा पुडा?
हे 150.
150 रुपयाला पुडा आहे. अच्छा, आणि ही कट्यार छान आहे. ही कितीला आहे?
कंचन ए बेटा.
हे 200 रुपये.
200 रुपये. 300 प्राईस आहे, 200 रुपयाला मिळेल. आणि या मुंडवळ्या कशा साध्यावाल्या?
हे 150 रुपये जोडी आहे आणि 100 वाले
150 रुपये, 100 रुपये जोडी आहे.
हे साधे 60 रुपये जोडी आहे.
अच्छा, तर या बघा, या अशा मुंडवळ्या आहेत मस्त मस्त, वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आहेत, भरपूर डिझाईन आहे त्याच्यामध्ये. बाशिंग आहेत आणि इकडे नारळ वगैरे सजवलेलं आहे, कळस सजवलेला आहे पूर्ण, तर ते आहे. रुखवातीचं पण सगळं सामान मिळतो का? रुखवातीचं पण सगळं सामान आहे, ते सगळं साहित्य आहे रुखवातीचं. मेहंदीचे कोन बिन पण आहेत वाटतं इथे. आणि इथे पण दोन दुकानं आहेत, इथे पण बघा सगळं ज्वेलरी, मांगटिका वगैरे जे बोलतात लागतात हल्ली नवऱ्यांना करवल्यांना, तर ते आहे. हळदीसाठी काहीतरी आहे, मस्त आहे. आणि हे सजावटीचं सगळं आहे लग्नाच्या सजावटीसाठी. तुम्ही कुठून आले मावशी?
आम्ही डोंबिवलीहून आलेले आहोत.
हा, डोंबिवलीहून इकडे आले लग्नाची शॉपिंग करायला आलेत? अरे वा, मस्त. झाली का शॉपिंग?
नाही, चालू आहे.
अच्छा, काय काय घेतलं मग?
आणि मी काय बोलतो, मुलीच्या हातातली चुडी पाहिजे.
बाशिंग वगैरे घेतलंय, काय काय घेतलंय? लग्नाची शॉपिंग करायला आले ते काकी डोंबिवलीवरून, काका आणि काकी. आणि तुम्ही सगळे एकत्रच आहेत का? तुम्ही वेगळे आहेत का?
आणि सफेद टोप्या काका, सफेद टोपी
<laughs> एकत्रच आहेत का? हे बघा मस्त इथे छान आहे ते सगळं साहित्य.
गावकऱ्यांना वाटायला आहे ना.
रुखवातीसाठी असेल ना हे? हे हळदीचं कसं आहे?
वेण्या पाहिजे,
रेडीमेड rukhwat पण मिळेल, करायची गरज नाही, बनवायची गरज नाही.
फेटा वगैरे, फेटा
हे कसं आहे?
काय 200 रुपये,
200 रुपयाला आहे. ह्याच्यामध्ये काय धान्य वगैरे असेल. आणि हे पण बघू शकता इथे रुखवातीसाठी जे लागतात मांडायला वगैरे, तर ते आहे सगळं. हे बघा घर बनवलेलं आहे. भटजी, सुपारीचे भटजी आहेत. तुळस कशी हो?
तुळस 60 रुपये,
60 रुपये आहे तुळस, तयार केलेली तुळस आहे. हे पण आहे बघा, हे कितीला आहे?
30 रुपये.
30 रुपयाला. आईचा निरोप. <laughs> डोली आहे. आणि इकडे काय हे केलंय, मस्त आहे.
तुमच्याकडे माप लागेल ओलांडायला.
नारळाच्या चवरीचं केलंय काहीतरी, छान केलंय. पहिले हे या सगळ्या गोष्टी पहिले घरात म्हणजे हाताने बनवायचो आम्ही, तरी कोण ना कोण म्हणजे पहिले सगळेजण बनवायचे आणि आता सगळं रेडीमेड मिळतंय. <laughs> बरं आहे, आराम.
मुन्ना,
<laughs> टेन्शन नाही काय करायचं घर कोणाला. हे सगळं बघू शकता, मस्त असं सगळं साहित्य मिळते इथे. आणि हळदीसाठी पण आहे.
दुकानाचं नाव आहे AC Ambekar, Kishor Ambekar,
Kishor Ambekar, अच्छा, यांच्या इथे Nalbajar market, Loban गल्ली.
Nalbajar market, Loban Galli.
तर इथे सगळं लग्नाचं सगळं साहित्य मिळते, बघू शकता. AC Ambekar बाशिंगवाले, पूजेचे साहित्य, भांडार वगैरे सगळं मिळेल.
कमी दरामध्ये मिळणार, योग्य भावामध्ये.
हां, एकदम स्वस्त आणि मस्त आहे. जर आपल्या हे बघा हळदीचे ताट पण रेडी ताट आहेत.
हळदीचे ताट वगैरे पण आहे. हळदीचं ताट आहे, मेहंदीचं ताट आहे,
मेहंदीचं, हळदीचं हल्ली काय काय निघालंय नवीन नवीन मुलींना लागतंय सगळं.
रुखवताचं साहित्य आहे, बिंदी आहेत.
हां, रुखवाचे सगळे साहित्य आहेत. आणि हे कसे आहे, कुठे गेले ते? हे हे असे
ते 100 रुपयापासून 500 रुपये.
काय?
झालं तुमचं बॉक्स आहे ना.
हां, आणि हे सगळे आहेत बघा याच्यामध्ये. नवरीचे करवले पण, नवऱ्या काय करवले पण आता हल्ली हे करतात.
अक्षता टाक.
अक्षता पण असतात का?
अक्षता आहे, बाशिंग आहे, मंडोळी, ओटी सामान आहे.
अक्षता ते तर बघा सगळं साहित्य इथे मिळते.
तर
जर तुम्ही आल्या तिकडे तर या मार्केटला एकदम स्वस्तात मस्त तुमची लग्नाची शॉपिंग होऊन जाईल.
कलरवाले गोलचे टाक.
चांगलं साहित्य चांगलं भेटलं का? स्वस्त भेटलं ना आपल्या दुकानांपेक्षा? एकदम स्वस्त असतो इकडे. म्हणजे आपल्या जर जवळच्या दुकानांमध्ये जर घ्यायला गेलो तर ते सगळं आपल्याला जास्तच किमती, हां डबल भावामध्ये मिळतं आणि इथं एकदम तुम्हाला अगदी अर्धे किमतीमध्ये मिळतात वस्तू.
गुलाब पाणी.
गुलाब पाणी वगैरे सगळं आहे बघा इथे.
हा
तर चला इथे सगळं आता झालं आपलं शूट करून आणि मस्त असं मार्केट आहे इथे.
हा रुमाल,
लग्नाच्या शॉपिंगसाठी आले तर जर कोणाला लग्नाची शॉपिंग करायची असेल तर नक्की याला व्हिजिट करा. बघा सप्तपदी संसाराचा डाव खेळ आहे, सप्तपदीचं आहे, हे रुखवतीसाठी आहे.
अंतरपाट.
चोळीचे खण, बऱ्याच काही काही प्रकार आहेत,
तीन ओटी कपडा, लाल कपडा.
भरपूर आहे सगळं साहित्य. तर चला मेहंदीची हळदीची सगळी नावं आहेत, जी मेहंदीची हळदीची नावं तुम्हाला रेडीमेड नावं मिळतील करून, रेडीमेड नावं आहेत. ही बघा मेहंदीसाठी आहे ताट आहे. तर मंडळी इथे पाहिलंच असेल खूप छान असं लग्नाचे सगळे साहित्य आहेत.
तेलातली पाहिजे का सुकी पाहिजे?
रुखवतीचं आहे, मेहंदीचं सगळंच साहित्य आहे, बाशिंग वगैरे, परत ज्या ज्या गोष्टी लग्नासाठी लागतात त्या सगळे साहित्य या मार्केटमध्ये तुम्हाला मिळतील.
सुकी लावता का तेलात भिजवता?
ही 4-5 दुकानं आहेत, या 4-5 दुकानामध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी मिळतील, जे जे लग्नासाठी लागतात त्या सगळ्या गोष्टी मिळतील.
ती काली पडणार तरी घेते तेलात
तर मंडळी आजचा हा माझा लग्नाच्या साहित्याचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तेवढे नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
लाल होणार.
तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय मंडळी.